रागात असताना सुद्धा शब्दाची निवड अशी असायला हवी की उद्या राग उतरल्यानंतर स्वतःच्या शब्दामध्ये खजील व्हायला लागू नये. शब्द फुकट मिळतात, पण त्यांच्या निवडीवर ठरते की त्यांची किंमत मिळणार की किंमत चुकवावी लागणार. विचार चांगले ठेवा, लोक आपोआप चांगले वाटू लागतील. नियत चांगली ठेवा, कामे आपोआप ठीक होत जातील. तुम्ही कितीही तुमच्या हिशोबाने हिशोब ठेवण्याचा प्रयत्न करा, वरचा त्याच्या हिशोबाने हिशोब चुकता करून घेतोच. यश हे नेहमी चांगल्या विचारांनी मिळते आणि चांगले विचार हे नेहमी चांगल्या संबंधातून, चांगल्या नात्यांमधून येतात. म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. पाणी आणि माणसाची वाणी जेव्हा पण मर्यादा सोडतात तेव्हा विनाशच होतो. आरसा कधी खोटे बोलत नाही. ज्ञान कधी भित्रेपणा येऊ देत नाही. अध्यात्म कधी मोह होऊ देत नाही. सत्य कधी कमजोर होऊ देत नाही. प्रेम कधी ईर्ष्या होऊ देत नाही. विश्वास कधी दुखी होऊ देत नाही आणि कर्म कधी अयशस्वी होऊ देत नाही. अहंकाराची करवत, स्वार्थाची तलवार आणि कपट भावनेची कुऱ्हाड चांगल्या संबंधांना कापून टाकते. माळी प्रत्येक दिवशी झाडाला पाणी देतो, पण झाडांची फळे मात्र ठराविक काळातच येतात. म्हणून संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट ही वेळेवर होते. प्रत्येक दिवशी चांगले काम करत राहा, फळ नक्कीच मिळेल. जास्त देणारा नेहमीच फसला गेला आहे, मग ते प्रेम असो, विश्वास असो अथवा कोणाची साथ असो. पक्षी कधीच त्याच्या पिल्लांना भविष्यासाठी घरटे बांधून देत नाही, ते तर फक्त त्यांना आकाशातच उडायला शिकवतात. देवाची तुटलेली मूर्ती झाडाखाली बघून एक गोष्ट समजली की आयुष्यात कधीही स्वतःला तुटू देऊ नका, कारण हे जग तुटलेल्या देवांना घरात जागा देत नाही, तिथे माणसाची काय लायकी आहे. जीवनात सहन करायला शिकायला हवे, कारण आपल्यातही अशा बऱ्याच कमतरता आहेत आणि तरीही इतर लोक आपल्याला सहन करत असतात.
सौभाग्य म्हणजे ते जे सात पिढ्या उपभोगतात आणि दुसऱ्यांचे ओरबाडून जे मिळते ते सात पिढ्या भोगतात. महत्त्वाकांक्षा राजालाही गुलाम बनवतात आणि संयम गुलाम असणाऱ्यालाही राजा बनवतो. आपल्या आयुष्यातील कुठल्याही दिवसाला दोष देऊ नका. चांगला दिवस आनंद घेऊन येतो आणि वाईट दिवस अनुभव देऊन जातो. दोन गोष्टी मोजणे सोडून द्या, स्वतःचे दुःख आणि दुसऱ्यांचे सुख. एवढे केले तर आयुष्य सोपे होईल. भाकरी खाण्यापेक्षा भाकरी बनवायला जास्त वेळ लागतो आणि भाकरी बनवण्यापेक्षा भाकरी कमवायला जास्त वेळ लागतो आणि भाकरी कमवण्यापेक्षा ती उगवण्याला जास्त वेळ लागतो. म्हणून ती खाताना आनंदाने खा आणि बनवणाऱ्याचे आणि उगवणाऱ्याचे कृतज्ञ राहा. म्हाताऱ्या आईवडिलांना माहिती आहे की ते मुलांच्या घरी राहतात, पण तसे राहत नाहीत जसे मुलं त्यांच्या घरी राहत होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.